HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मागच्या वर्षी काम करत असताना अनेक हात त्यावेळेस पुढे आले. दानशूर व्यक्ती मागच्या वेळेस सारखे जर पुढे आले तर निश्चितपणे आणखी चांगला धीर लोकांना देता येईल. परंतु पाहिजे तशी काही कुठल्याच प्रकारची मदत बाहेरून झाली नाही.
मी स्वतः या अनुभवातून गेलेलो आहे. मी स्वतः मृत्यूच्या दारातून परत आलोय. बघवलं नाही जाते, खूप त्रास होतोय या सगळ्या गोष्टीचा की या महामारीने किती झपाटलंय सगळ्यांना.
ज्याप्रमाणे मला माझा भाऊ करोना संसर्गाने गमवावा लागला, माझ्यावर जो दुःखाचा डोंगर कोसळला तसा कोणताही डोंगर एखाद्याही मालेगावकराच्या वर कोसळू नये.
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई.
या वेदना आहेत, ही आर्त हाक आहे मालेगावच्या हतबलतेची. ही हाक आहे जनसामान्यांना मदतीसाठीची. आरोग्य यंत्रणा वारंवार जनतेला त्रिसूत्रीचे पालन करण्याचे आवाहन करत आहे, परंतु कोरोनाने आपलं काही वाकडं होणार नाही हा अति आत्मविश्वास आता पूर्णपणे अंगाशी आला आहे. रोज कोरोनाने जवळच्या लोकांचा बळी गेल्याचे ऐकून हादरे बसत आहेत. गेलेल्यावर रडायचे की एक एक श्वासासाठी संघर्ष करत असलेल्यांची चिंता करायची, काहीच सुचेनासे झाले आहे. मालेगावची रुग्णालये कोरोना रुग्णांनी खचाखच भरलेली आहेत. अशातच घरात बसलेल्या बाधितांना आपली परिस्थिती बिघडली तर काय होईल ही चिंता यातना देत आहे. परिस्थिती गंभीर आहे. परिस्थितीचा सामना करायचा तरी कसा, या प्रश्नाचं उत्तर शोधण्यात जनसामान्य तर सोडाच, वैद्यकीय क्षेत्रातील धुरंधरांचे डोकेही बधीर झाले आहेत. याच यातना कमी होत्या की काय गंभीर रुग्णांचा जीव वाचवण्यासाठीचा रस्त्यांवरील संघर्षही डोळे पाणावून टाकत आहे.
आपात परिस्थितीत गुणकारी ठरत असलेले रेमडिसिव्हीर इंजेक्शन उपलब्ध करण्याचे प्रशासनिक आश्वासनही काही काळासाठी दिलासा देत आहे, पण हे दावेही फेल ठरत असल्याने सर्वसामान्यांची हिंमत खचत आहे. इंजेक्शन उपलब्ध नसल्याची पाटी असूनही बंद दुकानाकडे काहीतरी चमत्कार होईल, माझ्या आप्तांचा जीव वाचविण्यासाठी मला रेमडिसिव्हीर मिळेल ही आशाही भाबडी ठरत आहे. सर्वच काही हतबल करणारं आहे. प्रशासन व त्यांच्यावर वचक ठेवण्याची जबाबदारी असलेले शासन कुठे आहे आणि करतंय तरी काय, या प्रश्नाचं उत्तर शोधणं अवघड झालं आहे. रेमडिसिव्हीर कधी मुबलक प्रमाणात उपलब्ध होणार यावर सर्वच मोघम उत्तरे देत आहेत. अशा गंभीर परिस्थितीत ज्यांना समाजाची चिंता आहे ते प्रशासनाकडे धाव घेऊन आपल्या भावनांना वाट मोकळी करून देण्याचा प्रयत्न करीत आहेत.
रेमडेसिवीरच्या तुटवड्याने संपूर्ण शहरात रुग्णांचे नातेवाईक सैरा वैरा फिरतायत. कोणाला बेड नाही, कोणाला रेमडिसिव्हीर नाही. आणि ह्या अशा परिस्थितीत रेमडिसिव्हीर इंजेक्शन उपलब्ध नाहीये. पाहिजे तेवढ्या परिस्थितीत पाहिजे तेवढ्या संख्येत उपलब्ध नाहीये. सगळे रुग्णांचे नातेवाईक रेमडेसिवीरसाठी फिरतायत. तरी माझी प्रशासनाला एवढी रेमडेसिवीरची संख्या उपलब्ध करून द्या ही कळकळीची विनंती आहे. कोणावरही असे वाईट दिवस येऊ नये.
हे तरी देवा सरना यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई.
जनतेला वाचवा ही हाक कोणी आपल्या कोरोनाच्या वेदना व्यक्त करून देत आहे, तर कोणी जनतेच्या वेदनांनी खिन्न होऊन देत आहे.
फार भयानक परिस्थिती. म्हणजे गेल्या वर्षभरापासून पाहतोय, माणूस लढून लढून लढणार किती. आज जर तुम्ही सर्व परिस्थिती बघितली, एकतर ह्यावेळचा जो कोरोना आहे त्याचे सिमटम्स इतके उशिरा लक्षात येतात, तोपर्यंत उशीर होऊन जातो आणि त्याच्यात रेमडेसिवीरचा तुटवडा, इतकी मारामार आहे गोरगरिबांची तर म्हणजे क्यू बघितली जात नाही.
खेळ मांडला
मालेगाव शहरातल्या रुग्णांना कोणत्याही हलाखीच्या परिस्थितीला सामोरे जाता जावा लागू नये यासाठी आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. मालेगाव शहरात जास्तीत जास्त रेमडेसिवीर इंजेक्शन उपलब्ध व्हावे, तेही सवलतीच्या दरात मिळावे यासाठी सर्व राजकीय पुढाऱ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं असून यासाठी सामाजिक भान आपण जपणं गरजेचं आहे. मालेगाव शहरातल्या रुग्णांना होत असलेला त्रास कमी व्हावा, रुग्ण त्यांना रेमडेसिवीर तात्काळ दवाखान्यातच उपलब्ध व्हावे. ज्याप्रमाणे मला माझा भाऊ करोना संसर्गाने गमवावा लागला, माझ्यावर जो दुःखाचा डोंगर कोसळला तसा कोणताही डोंगर एखाद्याही मालेगावकराच्या वर कोसळू नये अशी माझी इच्छा आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मालेगावकरांना या संकटातून कसं बाहेर काढता येईल यासाठी माझं सर्वतोपरी प्रयत्न करण्यासाठी मी कटिबद्ध आहे.
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर.
सर्वच आवाजात हतबलता दिसत आहे. पुढील चित्र काय असेल? यमराज प्रत्यक्ष रस्त्यावर उतरवून तांडव तर करणार नाही ना? या भीतीदायक कल्पना जन्माला येत आहेत. परिस्थितीचा सर्वांनाच हिमतीने सामना करावा लागणार आहे. अशातच आपल्यामुळे इतरांना कोरोनाचा प्रसार होणार नाही याची जबाबदारी प्रत्येकाने पार पाडायलाच हवी आहे. कोरोनाची साखळी तोडण्यासाठी त्रिसूत्रीचे पालन करा असे आवाहन HELLO MALEGAON आपणास करत आहे.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.